Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या बागलाण तालुक्यातील दऱ्हाणे ग्रामपंचायत येथे केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचे काम सुरू आहे. या योजनेचे दस्तावेज माहिती अधिकार कायद्यान्वये माहिती अधिकार कार्यकर्ता तथा सामाजिक कार्यकर्ता जितेंद्र सूर्यवंशी यांनी हस्तगत केले असता व सदर ठिकाणची प्रत्यक्ष पाहणी केली असता सदर योजनेचे काम इस्टिमेट, डायग्राम, मेजरमेंट व कामाच्या नियमानुसार होत नसल्याचे समोर आले. मातीयुक्त रेती, निकृष्ट खडी वापरून अल्पशा दरात काम करून कामात अफरातफर केल्याचे देखील समोर आले. तसेच या कामात बालमजूर काम करत असल्याचे देखील समोर आले. याबाबत अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ता जितेंद्र सूर्यवंशी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी माहिती अधिकार कार्यकर्ता जितेंद्र शिवाजी सूर्यवंशी, गाव दराणे, तालुका बागलाण, जिल्हा nashik येथून रहिवासी आहे. आणि आमच्या गावात जलजीवन मिशन अंतर्गत दोन कोटी पस्तीस लाखाचं काम चालू आहे. या कामाची प्रत्यक्ष पाहणी करत असताना आम्हाला काही कागदपत्रे, दस्तावेज जिल्हा परिषद nashik पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता यांच्याकडून प्राप्त झाले होते. आणि ते कामाची चव पाहणी करत असताना त्या इस्टिमेटनुसार काम कुठेही होत नसल्याचं आमच्या निदर्शनास आलं. आणि बोगस पद्धतीने मातीयुक्त रेती आणि मुरमाड जी खडी असते त्याचा उपयोग सर्रास होत होता. आणि जे काही काम झालेलं आहे गावांतर्गत लाईनीचं, त्याचे लाईन आउट करायला इंजिनियर, सब इंजिनियर कोणीही नव्हते. त्यांच्या गैरहजेरीत मनमानी कारभाराने ते काम करून घेण्यात आलं. हे चालू असताना जो जो मंजूर जलकुंभ आहे तीस हजार लिटरचा, तर तो जलकुंभ ज्याचे ज्याचं डायग्राम आहे किंवा संकल्पचित्र आहे त्यानुसार होत नसताना आम्हाला आढळून आले. त्या कामावर पाहणी करत असताना अक्षरशः विहिरीचं कामकाज जे बांधणारे असतात, विहीर बांधणारे, ते लोक त्या ठिकाणी काम करून आढळून आले. आणि ते दारू पिऊन काम करत होते. ते दिवस रात्र दारू पित होते आणि नशेच्या ह्याच्यात ते काम करत होते. त्याच्यासाठी त्यांनी खाली आठ एम एमचे बार वापरले होते. हे आम्ही लक्षात आणून दिलं, त्याचं चित्रकरण चित्रीकरण केलं आणि त्याच्यात आम्ही फेसबुक लाईव्ह करून पण ती सदर बाब नागरिकांच्या आणि जिल्हा परिषद प्रशासनाला लक्षात आणून दिली, पंचायत समितीच्या लक्षात आणून दिली. हे चालू असताना आम्ही तक्रार दाखल केली मेलद्वारे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी nashik यांच्याकडे, कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा विभाग nashik यांच्याकडे. तर त्या मेलच्या अनुषंगाने त्या ठिकाणी कार्यकारी उपअभियंता हे आले. त्यांनी मला फोन केला की मी साडे अकरा वाजता येतो. आम्ही साडे अकरा वाजता साईटवर हजर झालो, परंतु कार्यकारी अभियंता हे बारा साडेबाराच्या सुमारास त्या ठिकाणी आले आणि प्रत्यक्ष त्यांना कामाचे आम्ही दाखवून दिलं की जे काम होतं अर्धवट काम, पन्नास हजारापर्यंत काम झालेलं होतं त्या टाकीचं, ते निक एक निकृष्ट आणि नियमबाह्य काम आणि इस्टिमेटच्या विरोधात काम होतं, ते काम त्यांनी उखाडून टाकलं. त्याचा मलबा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला आणि कार्यकारी अभियंता त्याच्यावर प्रतिक्रिया देतात की मी आल्यावरती हे काम नियमाने चालू आहे असं मला सांगण्यात आलं. परंतु आम्ही दाखवलेल्या त्याच्यात कुठेही कार्यकारी अभियंता यांनी आमची दखल घेतली नाही आणि त्यांच्या हजेरीत सुद्धा कामावर नियमानुसार कामाचा बोर्ड नव्हता, मार्गदर्शक फलक नव्हता आणि त्या ठिकाणी त्या कामाचे डॉक्युमेंट आम्ही जे मागणी केले होते, जे ड्रॉइंग होतं, एस्टिमेट होतं, ते कुठेही तिथं आढळून आलं नाही. तर या प्रकारे सगळा प्रकार जो आहे या कामात प्रचंड प्रमाणे सरपंच, उपसरपंच, परत सदस्य यांच्या उपकरणांचा वापर वैयक्तिक त्यांच्या आर्थिक लाभासाठी केला गेलेला आहे. त्याच्यात असं आढळून आलं, लेबर जे होतं लेबरचं एकाची पॉलिसी आढळून आली नाही. आम्ही विचारणा केल्यावर आम्हाला पॉलिसीच्या प्रती मिळाल्या नाही, तर कुठलीही आम्हाला डॉक्युमेंट्स तिथं <clears throat> देण्यात आलं नाही. तरी सदर गंभीर बाब ही ग्रामपंचायत दराने गावांतर्गत जी योजना आहे जलजीवन मिशन, तर या जलजीवन मिशनला शंभर टक्के ग्रहण लावणारी ही आहे जी कार्यपद्धती आहे. ते वैयक्तिक गावातूनच ग्रामपंचायत ते परस्पर ठराव करून आणि त्या ठिकाणी कोरे कागदाच्या ठराव दाब तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे आमच्यावर दाखल करायचे. त्या संदर्भी त्यांनी एक बोगस ठराव पास केला, त्याच्यावर सह्या शिक्क्या काही नव्हते आणि तो कागद त्या ठिकाणी ठेवण्यात आला की जेणेकरून एकशे वीस करोड जनता ही देशाची मालक आहे आणि मालक हा आम्ही पाणीपट्टी त्या ठिकाणी भरणार आहोत. आमच्या गावाच्या नावाने निधी प्राप्त झाला आहे. त्या ठिकाणी संविधानाने आम्हाला परिपूर्ण अधिकार दिला आहे की ज्या ठिकाणी बोगसरित्या किंवा अनधिकृत काम झाले तिथे आम्ही विरोध करणार, हा आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकार आम्ही वापरणार. एवढं बोलून मी माझे जे आहे प्रतिक्रिया या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्व प्रकाराबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल कारवाई करणार का हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. संतोष विधाते, Daksh News, बागलाण.